आतापर्यंत अनेक उत्तम सिनेमांचं दिग्दर्शन आणि निर्मिती mahesh kothare यांनी केली आहे. मग तो झपाटलेला असेल किंवा dhadakebaaz, त्यांचे सर्वच सिनेमे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले. पण तुम्हाला माहिती आहे का, dhadakebaaz सिनेमाच्या शुटिंगवेळी दिवंगत अभिनेते laxmikant berde यांच्या हाताला दुखापत झाली होती. या सिनेमाचे काही किस्से महेश यांनी त्यांच्या डॅमिट आणि बरंच काही या आत्मचरित्रात सांगितलेत. त्यांनी लिहिलंय की धडाकेबाजच्या मेकिंगमध्ये मी भरपूर वेडेपणा केला होता. तो आज आठवला तरी माझाच मला हसायला येतं. त्यातले दोन प्रसंग खूप गमतीशीर होते. या चित्रपटात लक्षाला एक गुहा सापडल्याचा प्रसंग आहे. त्या गुहेत ती बाटली असते. ती भिंत फिरत असताना लक्षा गुहेत पडतो. हा प्रसंग आम्हाला चित्रित करावयाचा होता. तेव्हा माझ्या डोक्यात आलं की घसरगुंडीवरून लक्षाला घसरायला लावून मग त्याला पाण्यात पडताना दाखवायचं. कागदावरची एक कल्पना म्हणून हा सीन चांगला होता, परंतु ही कल्पना प्रत्यक्ष चित्रपटात उतरवणं खूपच अवघड गोष्ट होती. कोल्हापूरच्या शालिनी स्टुडिओत आम्ही लक्षाच्या घसरण्यासाठी वेगवेगळे सेट्स लावले. शरद पोळ हे आमचे कला दिग्दर्शक होते. लक्षा घसरून खाली आल्यानंतर तो जिथं पडेल त्या जागी एक खोलगट खड्डा तयार केला. त्या टँकर मागवून पाणी सोडलं. अमेरिकन स्टाईलप्रमाणे आम्ही सगळेजण हाफ पॅन्ट घालून चित्रीकरण करीत होतो. सूर्यकांत लवंदे यांचा सहाय्यक समीर आठल्ये हा तेव्हा कॅमेरा ऑपरेट करीत होता. लक्षा घसरगुंडीच्या टोकावर जाऊन बसला, परंतु मी ॲक्शन म्हटलं तरी तो काही केल्या पुढे सरकतच नव्हता. लक्षा, अरे घसर ना, आम्ही सगळे तयार आहोत इकडे. नाही रे महेश, माझी पॅन्ट थोडी रफ आहे, ती तिथं अडकते कशात तरी. काय रे लक्षा, मी एवढा सेटअप लावलाय आणि तू काही केल्या घसरायला तयार नाहीस. एक काम कर महेश, थोडा साबण आण, तो मी लावतो माझ्या पॅन्टीला. लक्षाची ही आयडिया आम्हाला सगळ्यांनाच आवडली. सेटवर मग साबण मागवण्यात आला. लक्षानं मग तो साबण आपल्या पॅन्टला फासला. त्यानंतर लक्षा त्या घसरगुंडीवरून एवढ्या जोरात घसरला की चित्रीकरणाचा कॅमेरा देखील तो घेऊन गेला. आमच्या कॅमेरा असिस्टंटने कसाबसा कॅमेरा सांभाळला. लक्षा वेगाने आमच्याकडे आल्यामुळे आम्हा दोघा तिघांना मुका मार लागला. प्रत्यक्ष चित्रपटात हाच शॉट आम्ही ठेवला, असा किस्सा महेश यांनी सांगितलाय. तर आणखी एका प्रसंगाविषयी सांगताना त्यांनी लिहिलंय की महाशिवरात्रीचं गाणं आम्ही चित्रित करीत होतो. या गाण्यात लक्षाने गंगाराम असलेली बाटली कमरेला बांधलेली असते. या गाण्यात बेभान होऊन असताना ती बाटली खाली पडते. तर त्यानंतर दरोडेखोर गावकऱ्यांवर हल्ला करतात. यावेळी लक्षा शिटी वाजवतो आणि गंगाराम प्रकट होतो. यावेळी लक्षा म्हणतो, अरे गंगाराम, सगळ्यांच्या हातात बंदुका आहेत, पण माझं काय, मलाही दे ना एखादी बंदूक. तुला कशाला हवी आहे रे बंदूक, तू नुसताच हात पुढे कर नि मागे हलव.
तुझ्या बोटातून आपोआप गोळी सुटेल. हा प्रसंग देखील लेखनाच्या दृष्टीने चांगला जमला होता, परंतु तो पडद्यावर कसा आणायचा हा मोठा प्रश्न होता. कारण त्या काळात आपल्याकडचं ग्राफिक तंत्र अजून पुढारलेलं नव्हतं. लक्षाच्या हाताच्या पंजामधून आपोआप गोळ्या सुटतील असं लिहिलं होतं खरं, पण ते प्रत्यक्षात आणताना आम्हाला नाकी नऊ आले. पंजामधून आपोआप गोळी सुटतील. लक्षाच्या बोटाला आम्ही एक ॲल्युमिनियमची नळी लावली, जिथे ब्लास्ट करण्यासाठी सगळं वायरिंग केलं. शर्टाच्या आतून आम्ही ही वायर काढली होती. लक्षाच्या हातातच बॅटरीचं बटन होतं. त्याने बटन दाबलं की गोळी सुटणार. मी ॲक्शन म्हटलं नि लक्षाने बॅटरीचं बटन दाबलं. गोळी सुटली, मोठा आवाज झाला नि मोठा धूरही आला. ते पाहून मी लांबूनच ओरडलो, लक्षा वंडरफुल शॉट. तेव्हा महेश थांब थांब असं मोठ्यांदा ओरडतच लक्षा पटकन खाली जमिनीवर बसला. त्याच्या हाताच्या बोटांना त्या रक्ताची धार लागली होती. ती गोळी फायर होऊन बाहेर येण्याऐवजी आतच फायर झाली होती. त्यामुळे लक्षाच्या हाताचा पंजा पूर्ण फाटला होता. त्याचा काही भाग जळला देखील होता. ते पाहून मी अक्षरशः हादरलो. मी लक्षाजवळ जाऊन त्याचा हात धरला आणि मोठ्यांदा पॅकअप असं ओरडलो. लक्षाला मी स्वतः माझ्या गाडीत घालून रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी त्याला तपासलं. स्फोटामुळे त्याच्या हातात आणखी काही राहिलं तर नाही ना हे देखील तपासलं. मग त्याच्या जखमेवर बँडेज केलं. पण लक्ष थांबला नाही, तर तो दुसऱ्या दिवशी पुन्हा सेटवर आला. आपली जखम आणि तिच्यामुळे होणाऱ्या वेदना त्याने मागे ठेवल्या. दुसऱ्याचा हात वापरून मग आम्ही तो शॉट घेतला. तत्पूर्वी आदल्या दिवशी आमच्याकडून नेमकी काय चूक झाली याचा अभ्यास केला. तेव्हा लक्षात आलं की बंदुकीची नळी दोन्ही बाजूंनी उघडी असल्यामुळे हा स्फोट झाला होता. मग आम्ही त्या नळीतला हॉलोनेस काढून टाकला. एका साईडच्या होलमधून आम्ही वायर काढली आणि मग ते दृश्य आम्हाला हवं तसं मिळालं. असा प्रसंग महेश यांनी यावेळी सांगितलाय. dhadakebaaz हा सिनेमा तुम्ही पाहिलात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.